नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात झणझणीत झटपटीत चविष्ट अशी टमाट्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक चिरलेला कांदा, 2 टमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चाट मसाला, चटणी, हळद आणि मीठ. सर्वप्रथम मी टमाटे जे आहेत ते गॅसवरती असे काळे होईपर्यंत भाजून घेणार आहे. टमाट्यासोबतच आपल्याला मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर टमाटे जे आहेत ते आपण मॅश करून घेणार आहोत. हाताने केलं तरी चालेल, हाताने एकदम असं बारीक होईल किंवा मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मॅश असं छान झाल्याच्यानंतर आपण घालणार आहोत कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. एकदम अशी चविष्ट लागणारी ही आपली चटणी आहे. तुम्ही एक वेळेस करून पहा, खाऊन पहा, भन्नाट अशी रेसिपी आहे. चला तर मग आपण घालूया चटणीमध्ये चवीनुसार मीठ, गरम मसाला घातलेला आहे मी थोडासा, कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला जिरे, मोहरी आणि लसणाचा तडका द्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर शेव पण घालू शकतो आवडत असेल तर. अगदी अशी भन्नाट चव आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीनं खातील अशी ही अप्रतिम चवीची चटणी आहे. चला आता मग मी तडका देत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली चटणी. आहा, मस्त असे लाल लाल दिसत आहे. चला तर मग मी ताटामध्ये काढून घेत आहे. आम्ही खाण्यासाठी तयार झालेलो आहोत. धन्यवाद.